भंडारा गोंदिया जिल्ह्याचे लाडके माजी पालकमंत्री डॉक्टर श्री परिणय फुके आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री चंद्रप्रकाश दुरुगकर, महासचिव, भंडारा जिल्हा किसान आघाडी तथा माजी सदस्य, जिल्हा परिषद, पेट्रोल पंप ठाणा.
दोन हजार सोळामध्ये विधान परिषदेची निवडणूक झाली आणि सन्माननीय परिणय भाऊ फुके हे भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये विजयी झाले. तेव्हापासून आजपर्यंतचा तो त्यांचा प्रवास आहे, त्या प्रवासाचा मी प्रत्यक्ष साक्षीदार आहे. कारण गेल्या पस्तीस वर्षाच्या माझ्या राजकीय प्रवासामध्ये मी आत्तापर्यंत जे विधान परिषदेचे सदस्य पाहिले त्यांना सर्वसामान्य लोकांशी काही घेणं देणं नव्हतं. परंतु जवळजवळ सात ते आठ वर्षाच्या या कालखंडामध्ये म्हणजे आजही माझी झाल्याच्या नंतरही परिणय भाऊंच्या कामाची जी गती आहे आणि काम करण्याची जी पद्धत आहे ती सर्वसामान्य माणूस गरीब असेल, श्रीमंत असेल, मोठा असेल, शत्रू असेल, मित्र असेल, त्यांनी कधी हा विचारच केला नाही. त्याचं कुठलं काम आहे, तो कुठं अडलेला आहे आणि ते करण्यासाठी जिथपर्यंत जावं लागत असेल, मग ते मंत्री असतील, आमदार असतील, अधिकारी असतील, त्या पर त्या सगळ्यांपर्यंत जाऊन सर्वसामान्य काम करण्याचा सातत्याने करण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे आणि त्यामुळेच आज ते लहान लहान छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये रुजलेले आहेत आणि त्यामुळेच त्यांची दिवसेंदिवस की जे भारतीय जनता पक्षामध्ये मी आत्तापर्यंत इतक्या वर्षाच्या प्रवासामध्ये काही मोजके लोक जर सोडले तर एक काम करण्याची जिद्द, काम करण्याची चिकाटी त्यांच्यामध्ये जी आहे ही आतापर्यंत खूप कमी लोकांमध्ये होती. त्यामुळे ते खूप कमी वयामध्ये मोठ्या पदावर गेलेत, मंत्रीसुद्धा झालेत, राज्याचे मंत्री झाले, भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा होऊन गेलेत आणि त्यामुळेच प्रत्येक कार्यकर्ता हा त्यांच्या पाठीशी उभा आहे. आणि म्हणून त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्त मी माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि मी भारतीय जनता पार्टी भंडारा जिल्ह्याच्या किसान आघाडीचा महासचिव म्हणून भंडारा जिल्ह्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. असेच प्रग दिवसेंदिवस प्रगती होत राहो आणि ते पुनश्च मोठ्या पदावर जावोत हीच ईश्वरचरणी कामना करतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.